नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवूया बेसन रोल. बेसन रोलसाठी आपण 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. 1 वाटी आपण आता मैदा घेतलेला आहे. त्यानंतर हीच वाटीच्या मापाने आपण 2 वाटी पीठ टाकून घेऊ गव्हाचं. 2 वाटी आपण आता यात गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. चला मग आपण यात आता थोड्या ओवा घेऊन घेऊ. ओवांना थोडं असं करून घ्यायचं. त्यानंतर आपण ओवा टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला आपण मस्त मळून घेऊ. आपण यात थोडं तेलाचं मोहनही टाकलेलं आहे, तर आपण याला छान मळून घेऊ. चला आता आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपण बेसन रोलसाठी पुढची रेसिपी बघूया. आपण आता बेसन पिठाच्या रोलसाठी आपण आता ही रेसिपी बघूया. हे टमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू पिळलेली मिरची आणि कांदा, आणि आपण हे ओवाई घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. हे आपण हिरवे वाटाणे मिक्सीमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि हे आपलं बेसन पीठला आपण छान बेसन पीठला आपण हे घोळून घेतलेलं आहे बेसन रोलसाठी. आणि हे काळे तीळ आहे, तिला आपण छान आपण ही काळी तीळची चटणीही बनवून घेतलेली आहे. हे ओवाही आपण मिक्सीमध्ये काढून घेतलेले आहे. ही आपली रेग्युलर तीळ आहे पांढरी. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, आपण हे त्यात कोथिंबीरच्या काड्या आहेत ना, आपण हे त्यात टाकलेले, म्हणजे आपला बेसन रोल टेस्टी होईल त्यासाठी हे सगळं. हे आपण हा चाट मसालाही घेऊन घेतलेला आहे. हे सगळं जे आहे आपण हे घरगुतीच आहे, आपण बाहेरून काहीच आणलेलं नाही आहे, सगळं आपलं घरगुतीच मटेरियल. चला मग आता आपण बेसन रोल बनवून घेऊया. बेसन रोलसाठी आपण आता पॅनही ठेवलेला आहे. चला मग आता आपण हा पोळी लाटून घेऊ. पोळी ही खूप बारीक लाटायची आहे, कागदासारखी, म्हणजे आपला रोल कसा मोठा दिसेल.
तुम्ही बघू शकता आपली पोळी मस्तपैकी लाटून झालेली आहे. आता आपण हिला एका साईडने हिला शेकून घेऊ. आपण आता पोळी टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्या साईडने शेकून घेऊ तिला. तुम्ही बघू शकता एका साईडने आपण आता शेकून घेतलेला आहे. आपण तिला आता पलटलेली आहे. आता आपण तिच्यावरती बेसन पीठ लावून घेऊ. गॅस बारीक करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण आता पोळीला बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. बेसन पीठही थोडंसं वाफेवरती होतंय, म्हणजे ते कसं कच्चं नको, कच्चं नाही दिसणार. मग आपण आता कांदा टाकून घेऊ. त्यावरती आपण टमॅटोही टाकून घेऊ. त्यानंतर आपण अद्रक लसूण आणि जी पेस्ट बनवली होती तेही टाकून घेऊ. अद्रक लसूण आणि थोड्या आपण कोथिंबीरच्या काड्याही टाकलेल्या होत्या, ते आपण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे जे वाटण केलेलं होतं हिरव्या वाटाण्यांचं मिक्सीमध्ये तेही टाकून घेऊ. हे आपण ओवाई मिक्सीमध्ये काढलेल्या होत्या तेही टाकून घेऊ, म्हणजे पराठ्याला कशी छानपैकी टेस्ट येईल. त्यानंतर आपण आता ही जी आपली काळी तीळची आपण चटणी बनवली होती तीही टाकून घेऊ. त्यानंतर आपण हा चाट मसाला बनवला होता तोही टाकून घ्यायचा. आपण ही जी व्हाईट तीळ आहे तीही टाकून घ्यायची. हे आपलं सगळं मटेरियल घरगुतीच आहे, बाहेरून आपण काहीच आणलेलं नाही.
आणि आपण थोडी चटणीही टाकून घ्यायची आणि आपण ह्या लिंबू पिळलेल्या मिरच्या होत्या त्याही टाकून घ्यायच्या आहे. आणि आपण थोडं चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यावर कोथिंबीरही टाकायची आहे. आपलं आता सगळं मटेरियल टाकून झालेलं आहे, तर त्याला आपण थोडं वाफेवरती होऊ द्यायचं. त्यावरती आपण थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी, म्हणजे ते वाफेवरती आपलं सगळं मटेरियल होऊन जाईल.
आपला रोल आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.